कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी गावातील महादेवी हत्तीणीला गुजरात येथील अंबानी यांच्या वनतारा संस्थेत हलवल्यामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी आता Jio नेटवर्कवर बहिष्कार टाकण्यास सुरुवात केली आहे. या घटनेमुळे धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप करत ग्रामस्थ आणि मठाशी संबंधित सातशे त्रेचाळीस गावांनी एकत्र येत Jio बॅनची मोहीम सुरू केली आहे. गेली तेहतीस वर्षे नांदणी येथील जैन मठात असलेली महादेवी हत्तीण ही गावकऱ्यांसाठी केवळ एक प्राणी नसून त्यांच्या कुटुंबातील सदस्य आणि धार्मिक श्रद्धेचा भाग बनली होती. तिच्यासोबत गावकऱ्यांचे एक भावनिक नाते जोडले गेले होते. मात्र पेटाने दाखल केलेल्या याचिकेमुळे वैद्यकीय तपासातील हत्तीणीला संधिवात आणि पायाचा संसर्ग असे आजार असल्याचे समोर आल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाने तिला वनतारा रिझर्व्हमध्ये पाठवण्याचे आदेश दिले. मठाने या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले, परंतु न्यायालयाने याचिका फेटाळली. यानंतर वनविभागाने आणि वनताराच्या कर्मचाऱ्यांनी महादेवीला गुजरातला हलवले. त्याचा निषेध म्हणून Jioचे सिम कार्ड तोडणे, ते दुसऱ्या नेटवर्कमध्ये पोर्ट करणे आणि Jioच्या सेवांवर बहिष्कार टाकणे असे प्रकार सुरू झाले आहेत. कोल्हापुरातील या अनोख्या विरोधाबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा नवाकाळ.